शिवपुराणाची निर्मिती प्रथमतः भगवान शंकरापासून झालेली आहे. पहिल्यांदा हे भगवान शंकरांनीच निर्माण केलेलं आहे. आणि या शिवपुराणामध्ये 24,000 श्लोक आहेत. किती? 24,000. भागवत पुराणामध्ये 18,000 श्लोक आहेत आणि शिवपुराणामध्ये 24,000 श्लोक आहेत. आणि हे पवित्र असं पुराण ऐकल्याच्या नंतर माणसाच्या जीवनातलं पाप नाहीच होतं आणि महाराज म्हणले पुण्याची प्राप्ती माणसाला होत असते. पुण्याची प्राप्ती होते आणि पापाचा नायनाट करणारी ही परममंगलमय शिवपुराणाची अशी ही कथा आहे. सांगतात कलियुगाला सुरुवात झाली, लक्ष देऊन ऐका. कलियुगाला सुरुवात झाल्याच्या नंतर या कलियुगाचा जर आपण विचार केला तर या कलियुगामध्ये पापाचरण करणारी माणसं आपल्याला जास्त दिसतात. पुण्याच्या मागे पळणारी माणसं कमी आहेत आणि पापाचरण करणारी माणसं आपल्याला या कलियुगामध्ये जास्त दिसतात. कारण कलीचा तो दोषच आहे, कलीचा तो दोषच आहे. पांडव जेव्हा निजधामाला चालले, लक्ष देऊन ऐका बरं का, तेव्हा कलियुगाला सुरुवात झाली होती. आणि कलियुगाला सुरुवात झाल्याच्या नंतर पांडवांनी काही दृश्य पाहिली, त्याचं वर्णन करतात. दोन सोंडेचा हत्ती पाहायला मिळाला कलियुगामध्ये. ऐका, दोन सोंडेचा हत्ती पाहायला मिळाला. त्याच्यानंतर तीन विहिरी एका लाईनीत आहे, दोन विहिरीला पाणी आहे आणि मधल्या एका विहिरीला पाणी नाही. असं विचित्र दृश्य. एक गाय आपल्या वासराला चाटत होती, पण ती गाय वासराला चाटत असताना तिची त्या वासराची कातडी सुद्धा तिनं चाटायला सुरुवात केली आणि त्या वासरालाच आपलं भक्षण बनवायला लागली गाय. हे कलियुगामध्ये पाहायला मिळालं. एवढंच नाही, एक खूप मोठा दगड एका डोंगरावरून आला आणि तो दगड डोंगरावरून आल्याच्या नंतर कुठंच न थांबता मध्ये दगड आडवे आले, त्याच्यावरही तो थांबला नाही, अडला नाही. पण शेवटी खाली जाता जाता एका गवताच्या काडीला तो ताडला. बघा बरं का, एवढा मोठा दगड एका गवताच्या काडीला ताडून थांबला. हे अपेक्षित गोष्टी आहेत का या? हत्तीला सोंड किती आहे? एकच आहे. पण कलियुगात काय पाहायला मिळालं? दोन सोंडेचा हत्ती. आता एका लाईनीत तीन विहिरी आहेत, बरोबर आहे ना? मग दोन साईडच्या विहिरीला पाणी असावं आणि एकीला नसावं, ही आश्चर्याचीच गोष्ट आहे का नाही? गाय वासराला चाटती हे उदाहरण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण शेतकरीच आहोत. पण ती चाटत चाटत त्याला संपून टाकते, हे विचित्रच आहे का नाही? ही अपेक्षा नसणारी गोष्ट आहे का नाही? आणि एवढा दगड दगडाला आडून न थांबता गवताच्या काडीला आडून थांबतो, ही अपेक्षित गोष्ट आहे का नाही? कलियुगामध्ये अशा अनपेक्षित घटना घडत राहतात.
आपण कल्पनाही करू शकत नाही अशा घटना घडणं याचं नावच आहे कलियुग. माणसं म्हणतात वाटलं नव्हतं असं होईल, पण आज प्रभुदेवा असं व्हायला लागलं. बरोबर आहे ना? वाटलं होतं का स्टेजवर असं काही होईल? नाही, बरोबर आहे का नाही? पण हे असं घडत राहणं हे कलियुगाचंच वर्णन आहे. सगळं सगळं कलियुगाचं वातावरण सांगितलेलं आहे. बरोबर आहे का नाही? अनपेक्षित घडणं म्हणजे कलियुग आहे. बरोबर आहे ना? आपण विचार केला नसेल अशा घटना जिथं घडतात त्याचं नाव आहे कलियुग. आता दोन सोंडेचा हत्ती म्हणजे कोण? लक्ष देऊन ऐका, थोडा आवाज दे बाळा. दोन सोंडेचा हत्ती म्हणजे कोण? लक्ष द्या, माणसाला दोन सोंडेचा हत्ती म्हणलेला आहे. कलियुगामध्ये माणसं दोन सोंडेचे होतील. दोन सोंडेचे म्हणजे दोन तोंडी, दुतोंडी म्हणतात का नाही? दोन तोंडाची माणसं. दोन तोंडाचे म्हणजे समोरून एक आणि पाठीमागून एक, असा अर्थ आहे का त्याचा? नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे दुतोंडी. माणसं म्हणतात हो तुम्ही असे मांडोळासारखे काय, इकडे एक बोलता तिकडे एक बोलता, बरोबर आहे का नाही? दुतोंडी माणसं होतील, तोंडावर एक बोलतील माघारी एक बोलतील. बरं का शंकर महाराज, मी छान वाचले एका ठिकाणी, महफिल में चल रही थी बुराई हमारी, महफिल में चल रही थी बुराई हमारी, हम जाके पोहोचे तो आवाज आई बडी लंबी उम्र है हा तुम्हारी. बरोबर आहे ना? नाही कळलं तरी वाजवा, मस्त आहे. हा नादर आहे. <clears throat> ऐका, आम्ही <laughs> अशी मैफिल बसलेली होती आणि त्या मैफिलमध्ये, त्या मीटिंगमध्ये आपल्या नावाची चर्चा चालू असते. हा असा आहे, हा तसा आहे, हा असा आहे, हा तसा आहे, बरोबर आहे ना? आणि त्या मीटिंगमध्ये ती आपल्या नावाची चर्चा सुरू असते बरं का. पण अचानक आपण जाऊन पोचवा की उद्गार येतात, अहो तुमच्याच नावाची चर्चा सुरू होती, मरत नाही तुम्ही आता, तुम्ही मरेपर्यंत जगणार आता, बरोबर आहे ना? मरेपर्यंत जगणार तुम्ही आता, आहे का नाही? म्हणजे विचार जर केला तर आपलं कोण आणि परकं कोण हे माणसाला लवकर कळत नसतं. दोन तोंडी माणसं असतात ना. जसं सरकारची भूमिका आता दोन तोंडी चालू आहे महाराष्ट्रामध्ये, बरोबर आहे? तुम्हाला धक्का लागू देणार नाही आणि यांना देणार, बरोबर नाही ना? असं कळलं तुम्हाला? सगळ्याला स्पष्टीकरण <laughs> करायचं काम नाही. ही दोन तोंडी भूमिका असते ना, म्हणून माणसाचं हे असं झालेलं आहे कलियुगामध्ये, तोंडावर एक बोलतात माणसं आणि माघारी एक बोलतात. काही काही आम्हालाही अनुभव येतात, काही माणसं आम्हाला घरी नेतात, महाराज तुमचे पाय आमच्या घराला लागले पाहिजे, आमची इच्छा आहे तुमचे पाय आमच्या घराला लावायचे, आणि छान व्यवस्था करतात. आणि नंतर गेल्यावर म्हणतात महाराजांचा फोन आला होता आणि म्हणले आम्ही घरी येणार आहे.
आम्ही घरी येणार आहे, महाराजांचा फोन आला होता आणि आम्ही घरी येणार आहे. आणि एकदा थांबलं तरी मग म्हणतात महाराज आता या रस्त्यानं कधी जरी चालले तर आमच्या घराशिवाय दुसरीकडे थांबत नाही. बरोबर का? बोलवतात आपल्याला स्वतःवरून, पण पाठीमागं पुन्हा निंदा करत बसतात. हा, हे कळत नाही आपलं कोण आहे आणि परकं कोण आहे, बरोबर आहे ना? मग कलियुगातलं हे वर्णन आहे. कलियुगात आपण जर विचार केला तर अशी दुतोंडे माणसं आपल्याला जास्त सापडतात बरं का. दोन सोंडेचा हत्ती म्हणजे हे कलियुगाचं वर्णन आहे. दुसरं काय, गाय वासराला चाटत होती आणि चाटत असताना त्या वासराला तिने संपून टाकलं. याचा अर्थ असा आहे, रक्षकच आज भक्षक झालेले आहेत. गायीनं खऱ्या अर्थानं वासराला सांभाळायला पाहिजे नाना, बरोबर आहे ना? गायीनं वासराला सांभाळायला पाहिजे, पण ती गायच जर लेकराला संपून टाकत असली तर ही राज्यकर्त्यांची वर्णन या ठिकाणी आहे. रक्षक आज समाजाचे भक्षक झालेले आहेत आणि रक्षकच जर भक्षक झाले तर समाज सुधरवायचा कोणी? हा गंभीर प्रश्न आहे बरं का. रक्षक भक्षक झाले तर समाज सुधरवायचा कोणी? काही माणसं म्हणतात, महाराज तुमच्याकडे पाहून आमच्या जीवनाची वाटचाल आहे, पण तुम्हीच जर आज असे वागायला लागले तर आम्ही कुणाकडे पाहून जगायचं, आम्ही कुणाकडे पाहून आमच्या जीवनाची वाटचाल करायची? मी सुंदर उदाहरण सांगितलं होतं बघा. एकाच्या घरात मुंग्या झाल्या, मुंग्या झाल्या, मग ते मेडिकलवर गेलं आणि त्या मुंग्या मेडिकलवर गेल्याच्या नंतर त्या मेडिकलवाल्याला हो म्हणे, ओ घरात मुंग्या झाल्या हो, मुंग्या मारायची पावडर द्या, मुंग्या मारायची पावडर द्या. मेडिकलवाल्याने पुडी दिली आणि हा घरी आला. घरी आल्यानंतर पुरी उघडून पाहिली आणि पुन्हा मेडिकलवाल्याकडे माघारी गेला. ओ म्हणे दादा, मुंग्या मारायची पावडर द्या मला. तर मेडिकलवाला म्हणे, अहो ही मुंग्या मारायचीच पावडर आहे. घेणारा म्हणे, अहो ह्याच्यातच मुंग्या झाल्या तर मारायच्या कशाने? मुंग्या मारायच्या पावडरमध्ये जर मुंग्या झाल्या तर मुंग्या मारायच्या कशाने? रक्षक जर भक्षक झाले तर समाज सुधरवायचा कोणी? बरोबर आहे ना? म्हणून आज जर राज्यकर्त्यांची भूमिका जर आपण पाहिली ती तर रक्षक आहे समाजाची, पण समाजाचे रक्षक असताना समाजालाच भक्ष्य करण्याची वृत्ती चाललेली आहे. रक्षक भक्षक झालेले आहेत. लक्ष देऊन आहे का बरं? रक्षकच भक्षक झालेले आहेत. हे कलियुगाचं वर्णन आहे. कलियुगाचं वर्णन करत असताना लक्ष द्या, तर खूप मोठा दगड घरंगळत आला आणि एका गवताच्या काडीला अडून थांबला. आता ही घटना काय? तो मोठा दगड म्हणजे आहे काळ. लक्ष द्या, तो मोठा दगड म्हणजे आहे काळ आणि एक गवताच्या काडीला अडला, याचा अर्थ आहे या काळापासून सुटण्यासाठी आपल्याला एकच उपाय आहे, ते म्हणजे भगवंताचं भजन.
आपल्याला भगवंताचं भजन या कलियुगामध्ये तारू शकतं, बाकी कोणीही आपल्याला या काळापासून सोडू शकत नाही. कालमुख ग्रास त्रास निर्नाश हेतवे. आपण सगळे काळाच्या जबड्यामध्ये आहोत आणि आपण तोपर्यंत सुरक्षित आहोत जोपर्यंत त्यांनी आपलं तोंड बंद केलेलं नाही. पण महाराज म्हणले या काळावर जर आपल्याला मात करायची असेल तर जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय. या जगाला जो काळ खाणारा आहे या नामाच्या जोरावर, या नामाच्या ताकदीवर आम्ही त्याच्या डोक्यावर पाय देऊन चालणारी माणसं आहेत. हा, ही ताकद भगवंताच्या नामामध्ये आहे. पण काळाच्या जबड्यात जरी बसलेलो असलो तरी आपल्याला आठवण नाही आहे की आपल्याला मरायचं आहे, आपल्याला आठवण नाही की आपल्याला जायचं आहे. आता परवा कालच आमच्या चुलतीचं सावडण झालं, चुलती वारली आणि काल सावडण झालं. मग आज मला इकडं निघायचं आहे सकाळी सकाळी. तर आमचे दुसरे भावकीतले आजी निघणार मी तेवढ्यात ते डॉक्टर बोलवले तर म्हणले गेले, निघायचं तेवढ्यात तर ते त्यांनाही जावं लागलं. बरोबर आहे की नाही? आपण हे डोळ्यानं पाहतोय पण आपण विसरलेलो आहे की आपल्याला सुद्धा जायचं आहे, आपल्याला सुद्धा जायचं आहे. लक्ष देऊन आहे का? पण एवढ्यात आपण कुठंतरी सुखाची अपेक्षा, काही मिळवण्याची अपेक्षा करत राहतो. जसं सगळ्यांना उदाहरण माहिती आहे, एका सापाने एक बेंडूक गिळलेला आहे, बेडूक गिळलेला आहे, पण ते बेडूक अर्ध सापाच्या तोंडात आहे आणि अर्ध बाहेर आहे. पण त्या बेडकाच्या समोर एक किडा येतो आणि तेवढ्यात ते बेडूक त्याला खाण्याचा प्रयत्न करता. म्हणजे हा मरणार आहे काही क्षणामध्ये, पण समोर आलेल्या किड्याला सोडत नाही, त्याला खाण्याचे प्रयत्न करतो. माणसाचा आज असंच झालेला आहे, क्षणाचा माणसाचा भरोसा नाही. हा, ग्रास गिळी सत्ता नाही हाती. महाराज म्हणले माशी पंख पाकडी तव हे सरे. माशीला पंख हलवायला सुद्धा वेळ जास्त लागतो, एवढा माणसाला मरायला लागत नाही. हा, लक्ष द्या. तरी पण माणसाच्या पाठीमागे एवढा संग्रह लागलेला आहे, हे मिळू का ते मिळू, हे मिळू का ते मिळू, त्या बेडकासारखं काम आपलं झालेलं आहे. सुंदर उदाहरण आपण ऐकलेलं असेल कदाचित. एक वाटसरू रस्त्याने चालत असताना त्याच्या पाठीमागे एक वाघ लागला आणि त्या वाघाच्या भीतीपासून तो पुढे पळायला लागला. पुढे पळत असताना विहीर होती, आहे का नाही? आता आपल्याला उदाहरण मस्त झालंय, समोरच विहीर आहे आपल्या, आहे का? समोर विहीर होती आणि त्या विहिरीमध्ये तो पडला. पण त्या विहिरीमध्ये पडला असताना ऐका, कोरड्या विहिरीत पडला, पण एक झाड त्या विहिरीत उगवलेलं होतं, म्हणून त्याला त्या झाडाची फांदी हातामध्ये लागली. ऐका बरं का, आणि झाडाची फांदी हातामध्ये लागली आणि कसं तरी त्याला त्या वाघापासून जीव वाचला. लक्ष देऊन ऐका बरं का उदाहरण. वाघापासून जीव वाचला, त्याला वाटलं आता विहिरीत खाली उडी मारू, खाली आपण सावकाश विहिरीमध्ये उतरू. पण खालच्या विहिरीमध्ये पाहायला गेला तर ते तिथं एक नाग होता. बरोबर आहे ना, नाग होता. वरी पाहिलं, आपण ऐकलेलं आहे वाघोबा, आणि खाली पाहिलं तर नागोबा. बरं, ज्या फांदीला लटकला त्या फांदीला आग्या मोळ बसलेलं होतं आणि त्या आग्या मोहळाच्या माशा उठल्या आणि त्याला चावायला लागल्या. पण त्याचा झटका बसल्यामुळं त्या मोहळाचा कांदा थोडा फुटला आणि तो कांदा फुटल्यानंतर एक एक थेंब त्याच्या नाकावर जवळजवळ पडत होता. पण ते नाकावर पडलेला थेंब जिभेनं चाटवून आत घेत होता. बघा बरं का, आता वरी पाहिलं तर वाघ आहे, खाली पाहिलं तर नाग आहे, मोहळाच्या माशाने अंग सगळं चावून सुजलेलं आहे. पण एवढ्या दुःखामध्ये एक थेंब मधाचा पडतो आणि तो जिभेनं चाटण्याचा प्रयत्न करतो. 3, 4, 5 मिनिटाला एखादा थेंब पडतो आणि तो चाटून त्याच्यात समाधान मानतो. महाराज म्हणतात अशी गत माणसाची झालेली आहे. सुखाचा विचार केला तर मधासारखा आहे. सुखाचा विचार केला तर तो 3-4 मिनिटाला एखादा थेंब मधाचा जसा पडतो तसं जीवनामध्ये सुखाचा विचार.
सुख पाहता जवा पाडे, सुख पाहता जवा पाडे,
सुख पाहता जवा पाडे, सुख पाहता जवा पाडे,
वा,
सुख पाहता जवा पाडे, सुख पाहता जवा पाडे,
सुख पाहता जवा पाडे, सुख पाहता जवा पाडे.
दुःख पर्वता एवढे, दुःख पर्वता एवढे, सुख पाहता जवा पाड, सुख पाहता जवा पाड, सुख पाहता जवा पाड.
वा, सुख पाहता जवा पाडे आणि दुःख पर्वता एवढे. लक्ष देऊन आहे का बरं का? थोडंसं सुख आहे जीवनामध्ये, बाकी जर विचार केला तर जीवनामध्ये सर्व दुःखच आहे. तुम्ही बघा बरं, संसारात भांडणं जास्त आहे का आनंद जास्त आहे? भांडणं जास्त ना आनंद कमी. आनंद कमी आहे ना. तुम्ही बघा, एखाद्या दिवशी माणूस खुश असतो, बरोबर आहे का नाही? बाकी जीवनामध्ये दुःखच आपल्या जास्त आहे ना. कारण भगवंताने याला बोर्डच लावलेला आहे, दुःखालयम शाश्वत. आता हे दुःखालयच आहे ना, मग दुःखालयामध्ये आपण सुख शोधतो, हे आपलं मूर्खपण आहे, बरोबर आहे ना? म्हणून सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. म्हणून या कलियुगामध्ये आपण जर विचार केला तर याच्यातून आपल्याला सुटण्यासाठी एक उपाय आहे, ते आहे भगवंताचं नाम. भगवंताचं नाम आपल्याला याच्यातून सोडू शकता. एक नाम तारी, बाकी सब दुकानदारी. महाराज म्हणतात माणसाला तारणारं जर काय असेल तर देवाचं नाव आहे. एक नामच माणसाला तारणारं या काळाच्या तावडीतून जर आपल्याला सुटायचं असेल तर ती गवताची एक काडी म्हणजे एक भगवंताचं नाम आहे. महाराज म्हणले नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. जन्मांतराचं पाप नाहीसं करण्याची ताकद जर कशामध्ये आहे तर ती भगवंताच्या नामामध्ये आहे. आणि ते भगवंताचं नाम, त्या भगवंताच्या नामाचं महत्त्व सांगणारी ही शिवपुराण कथा आहे. आता या भगवान शंकराचे वर्णन याच्यामध्ये आहे. ही कथा ऐकल्याच्या नंतर काय मिळतं, लक्ष देऊन ऐका. भागवत कथा ऐकल्यानंतर काय मिळतं, शिवपुराण ऐकल्यानंतर काय मिळतं, तर सांगतात चार पुरुषार्थ आहे जीवनामध्ये, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ आहे जीवनामध्ये. आणि आपण हे मिळवून जीवनाचा पुरुषार्थ सिद्ध करायचा असतो बरं का. हे मिळवले नाही तर आपण पुरुषार्थ सिद्ध केलेला नाही. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष एक एक जरी मिळवायचं म्हणलं तर किती कष्ट आहे. धर्म मिळवायचा म्हणलं, प्राप्त करायचा म्हणलं, धर्माने चालायचं म्हणलं तरी किती कष्ट आहे. अर्थ म्हणजे पैसा, हे सोपं आहे का? पैसा मिळवणं सुद्धा सोपा नाही ना. पैसा कमवणं सुद्धा सोपं आहे का? अजिबात नाही बरं का. पैसा कमवणं सुद्धा, अर्थ म्हणजे पैसा, पैसा कमवणं सुद्धा सोपं नाही. धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चार पुरुषार्थ आहेत. पण शिवपुराण ऐकल्याच्या नंतर, भगवान शंकराची भक्ती केल्याच्या नंतर, भगवान शंकराची आराधना केल्याच्या नंतर, त्या भगवंताच्या नामाचा जप केल्याच्या नंतर हे चारही पुरुषार्थ आपल्याला एकाच ठिकाणी मिळतात. हे एका सुंदर अभंगात वर्णन केलेलं आहे. हा, हे चारही एकत्र मिळण्याचं ठिकाण जर काय असेल तर ते भगवंताची कथा आहे. ते सुंदर वर्णन एका ठिकाणी केलेलं आहे.
धर्म अर्थ काम मोक्ष, धर्म अर्थ काम मोक्ष,
धर्म अर्थ काम मोक्ष, धर्म अर्थ काम मोक्ष,
क्या बात.
धर्म अर्थ
क्या बात. सर्वांनी म्हणा.
मोक्ष, धर्म अर्थ काम मोक्ष,
धर्म अर्थ काम मोक्ष, धर्म अर्थ काम मोक्ष.
शिवा देखता प्रत्यक्ष, शिवा देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, शिवनाम,
वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम. हरि बोल.
वा. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. लक्ष देऊन ऐका बरं का. माणसाला हे मिळवा वाटतं ना सर्वांना. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे जर मिळवायचं असेल तर महाराज म्हणले शिव देखता प्रत्यक्ष. भगवान शंकराला नुसतं पाहिलं तरी हे चारही पुरुषार्थ आपल्याला मिळत राहतात. आणि त्यांना पाहून आपण काय म्हणायचं? वाचे वदता शिवनाम. अजून काय मिळतं? तया न बाधी क्रोध काम. महाराज म्हणले क्रोध आहे ना, क्रोधाने काही माणसाची बर्बादी झालेली आहे. काहीचे संसार तुटले रागाने, मग तो महिलेचा असो नाही तर पुरुषांचा असो, बरोबर आहे ना? रागाने काहींचे संसार तुटले, रागाने काहीचे पक्ष फुटले, बरोबर आहे ना? रागाने काहीचे घर उद्ध्वस्त झाले, रागाने काहीला गावं सोडावी लागली, रागामुळं काहींना जीवनसुद्धा संपवावं लागलं. आपण परवाची जर घटना पाहिली तर ती मुंबईतल्या मुलीची हत्या झाली. ही कशातून झाली हो? रागामधूनच झाली ना. एखाद्याचा खून जर होत असेल तर कशामुळे होतो? रागामुळे होतो ना, बाकी कशामुळे होणार आहे? एक बोलतो तुम्हाला, लक्ष देऊन ऐका. क्रोध आणि वादळ, पुन्हा एकदा ऐका, क्रोध आणि वादळ शांत झाल्यानंतर कळतं नुकसान किती झालं. वादळ जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत ते काय काय नुकसान करणार आहे हे कळत नाही, कळत सुद्धा नाही बरं का याने आता काय नुकसान होणार आहे. वादळ आल्याच्या नंतर काही सुद्धा नुकसान होऊ शकतं, पण ते कळतं कधी? शांत झाल्याच्या नंतर. तसं रागामध्ये किती नुकसान होणार आहे हे माणसाला कळत नाही. जेव्हा राग शांत होतो ना तेव्हा कळतं, अरे आपल्या हातून हे एवढं मोठं नुकसान झालं. पण एखाद्या मुलीची हत्या होत असेल आज तर याला कारण राग आहे, याला कारण राग आहे. पण आज ही महाराष्ट्रासाठी परवडणारी गोष्ट नाही आहे. आज एखाद्या मुलीची अशी जर निघृणपणे हत्या होत असेल, माणसाला पाहवत सुद्धा नसेल अशा रीतीनं जर मारण्यात येत असेल तर ही महाराष्ट्रासाठी आनंदाची नाही, तर ही महाराष्ट्रासाठी खेदाची, दुःखाची गोष्ट आहे. काल मी एकाने छान बोलले बघा, आज आपल्या मुली आपल्याजवळ सुरक्षित नाहीत. हा, लक्षात ठेवा, आपल्या मुलीसुद्धा आपल्याजवळ सुरक्षित नाहीत. 5 पोरं जर तरुण उभे राहिले तर एका मुलीला तिथून जायची हिंमत होत नाही. आज ही परिस्थिती आहे, आज ही परिस्थिती आहे, लक्षात ठेवा. म्हणून ही महाराष्ट्रासाठी खूप दुःखाची, खेदाची गोष्ट आहे. पण हे जर घडत असेल, मला विषयांतर करायचं नाही, हे जर घडत असेल तर रागातूनच घडतं ना. संसार तुटल्या जातो एखाद्या वेळेस आणि मग आठवतं दोघापैकी एकाला, अरे माझ्या रागामुळं आज आम्ही दोघं एकमेकापासून वेगळे आहेत, बरोबर आहे ना? पण राग आला ना, राग आला ना काय करायचं? निर्णय नाही घ्यायचा. थोडा वेळ शांत बसा. राग आला की थोडा वेळ शांत बसा, ग्लासभर पाणी घ्या, थोडं पाणी प्या आणि पाणी पिऊन थोडा वेळ बसले आणि ती वेळ निघून गेली की आपोआप तुमचा राग शांत होईल. एक माणूस माझ्याकडे आला, म्हणे महाराज आपल्याला आपली जमीन आता दुसऱ्या संस्थांना दान करून द्यायची नाही तर जमीन आपल्याला कोणाला तरी देऊन टाकायची. काय झालं म्हटलं? काय नाही म्हणे, अवलाद चांगली निघाली नाही. बरोबर आहे ना, त्याच्याच भाषेत सांगतो, अवलाद चांगली नाही निघाली म्हणे महाराज, खूप काही बोलायचंय तुम्हाला. हा म्हणलं बोलू, थोडा वेळ शांत तर बसा, आलात पहिल्यांदा खाली बसा, पाणी प्या, चहा घ्या, मग बोलू ना आपण. नाही नाही म्हणे, मला बोलायचंय तुम्हाला. अहो म्हटलं बोलू आपण, पण थोडा वेळ बसा तर. मग थोडा वेळ बसल्यानंतर त्याला पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर थोडा वेळ गेला आणि थोडा वेळ गेल्यानंतर त्याचा राग थोडा कमी झाला. जे टेम्परेचर होतं ना त्याचं, ते थोडं आता कमी झालं, प्रमाण त्याचं कमी झालं. म्हटलं चहा घेतला का तुम्ही? चहा बिहा काहीच घेतला नाही हो म्हणे महाराज. म्हटलं मग चहा घ्या पहिल्यांदा. मग थोड्या वेळाने त्याला चहा दिला, अजून थोडा राग त्याचा कमी झाला. म्हटलं एक काम करा, आता तुम्हाला मला बोलायचंच आहे ना? म्हणे हो. मग तुम्ही खाल्लेलं नसेल काही? म्हणे नाही. म्हणलं मीही काही खाल्लेलं नाही आणि तुम्ही काही खाल्लेलं नाही, थोडा वेळ अगोदर आपण जेवून घेऊ आणि मग एकदा जेवण झालं की आपल्याकडे वेळच वेळ आहे, मग तुम्ही बोला मला काय झालं, मग आपण सांगू. आणि मग जेवायला दोघं बसलो आणि जेवण झालं. जेवण झाल्यानंतर क्षुधा शांत झाली. पोट भरल्यानंतर माणसाचे विचार जरा बदलतात, बरोबर आहे का नाही? शांत झाल्यानंतर म्हटलं काय म्हणत होते ती जमीन कोणाला द्यायची तुम्ही? अहो कशाची देणं आलं म्हणे महाराज, आपलंच लेकरू आहे, आज नाही उद्या होईल बरोबर, होतच असतंय, चालतच असतंय, संसार आहे. अहो म्हणलं तुम्ही तर एवढ्या वेळ खूप काही बोलत होते, परिणाम कशाचा आहे बघा. मी काही त्याच्यासाठी फारशी मोठी गोष्ट केली नाही. मग त्याला जो राग आलेला होता तो राग आल्यानंतर थोडा वेळ जाऊ दिला आणि थोडा वेळ गेल्याच्या नंतर हळूहळू त्याचाच राग शांत झाला. म्हणून रागामध्ये माणसानं निर्णय घेऊ नये. कळलं माझं बोलणं? राग आल्यानंतर माणसानं निर्णय घ्यायचा नाही, कारण रागात घेतलेले निर्णय कोणासाठीच भल्याचे नसतात, चांगल्याचे नसतात, बरोबर आहे ना? चार प्रश्न आहे बघा. जल से पतला कौन है, कौन भूमि से भारी, कौन आगन से तेज है, कौन काजल से काली. त्याच्यात रागाचं वर्णन आहे. हा. जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोध आगन से तेज है, कलंक काजल से काली. काजळापेक्षा काळं जर असेल तर काय कलंक असतो. दाऊदपुरात लागलेली आग परळीपर्यंत जाऊ शकत नाही, बरोबर आहे? पण दाऊदपुरातल्या माणसानं काढलेला राग महाराष्ट्रभर सुद्धा त्याचा परिणाम करू शकतो बरं का. महाराष्ट्रभर त्याच्या रागाचा परिणाम होऊ शकतो, लक्षात ठेवा. म्हणून महाराज म्हणले वाचे वदता शिवनाम, भगवंताचं शंकराचं नाव घेतल्याच्या नंतर तया न बाधी क्रोध काम.
मग काम म्हणजे काही वाईट अर्थानं घेऊ नका बरं का. इच्छा, भोग, माणसाला याच्यातून सुख मिळेल, त्याच्यातून सुख मिळेल. मग हे शांत करण्याचं जर काय असेल, महाराज म्हणले हे काम क्रोध जर सहजपणे आपल्याला घालवायचे असतील तर त्यासाठी आपल्याला भगवान शंकराची आराधना करणं, भगवान शंकराचं भजन करणं गरजेचं आहे. कारण शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम तया न बाधी क्रोधकाम. म्हणजे धर्म, अर्थ आणि काम आणि मोक्ष. पैसा सुद्धा मिळतो भगवान शंकराची आराधना केल्यावर.